गेल्या काही दिवसापासून राज्यभरात महायुतीमधील अनेक नेते असतील, आमदार, मंत्री असतील, ते अनेक कारणामुळे चर्चेत आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. वादग्रस्त वक्तव्यामुळे किंवा अनेक कारणामुळे हे सगळे आमदार असतील, मंत्री असतील चर्चेत आलेले आहेत आणि त्यांच्या विरोधात आज कोल्हापुरात शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं अनोखं आंदोलन जे आहे ते करण्यात येत आहे. कोल्हापुरातल्या ऐतिहासिक दसरा चौकात शिवसेना ठाकरे पक्षाचे नूतन जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले हे जिल्हाप्रमुख झाल्यानंतर ह्याचं हे दुसरं आंदोलन आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या पक्षानं ठाकरे गटानं आंदोलन छेडलेलं आहे. जे अनेक जे नेते असतील किंवा आमदार मंत्री असतील, मग ते रमी मास्टर माणिकराव कोकाटे यांचा उल्लेख करण्यात आलेला आहे, तसेच संजय शिरसाट असतील, संजय गायकवाड असतील किंवा कोल्हापुरातील आमदार क्षीरसागर असतील, यांच्या विरोधात हे अनोखं आंदोलन करण्यात आलेलं आहे. रमीचा खेळ देखील या कार्यकर्त्यांनी मांडलेला आणि सरकारच्या निषेधात हे आंदोलन पुकारलेलं आहे. आपल्यासोबत आहेत जिल्हा प्रमुख रविकिरण इंगवले. काय सांगाल, आज अनोखं आंदोलन छेडलेलं आहे?
भरत गोगावले, त्यानंतर माणिकराव कोकाटे, राजेश क्षीरसागर, संजय गायकवाड व शिरसाट यांचे जे घडलेल्या घटना आहेत त्यांच्या माध्यमातून या आम्ही मूक प्रदर्शनातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जनतेने या सरकारपासून सावध राहावं. या सरकारकडून कोणत्याही अपेक्षा होणार नाहीत, पूर्ण अपेक्षा भंग करणारे सरकार आहे असं आम्ही आज घोषित करत आहोत. ज्या पद्धतीनं अंधश्रद्धा निर्मूलनचा कायदा गोगावलेंनी मोडला त्यांना अरेस्ट झाली पाहिजे. संजय गायकवाड यांनी ज्या पद्धतीने एका गरीब वेटरला मारहाण केली त्यांनाही अरेस्ट झाली पाहिजे. माणिकराव कोकाटे यांनी संविधानाचं उल्लंघन केलं, अक्षरशः महाराष्ट्र राज्याच्या विधानभवनाची आबरू तख्तावर टांगली यांनी. स्वतः रमी खेळत बसले, ऑनलाईन रमी. ही वर्तवणूक योग्य आहे का? खरे तर जनतेने यांना यांच्या दारामध्ये जाऊन प्रश्न विचारला पाहिजे. ज्या पद्धतीनं राजेश क्षीरसागरनी निधी आणला याचा फार मोठा गाजावाजा केला, पण निधीच्या माध्यमातून Kolhapur शहरात किती विकास कामे पूर्ण झाली काय, हे अजूनही यांच्या घरचं विकास काम करत बसले. हा संशोधनाचा मुद्दा होता, तो आम्ही मूक प्रदर्शनातून मांडण्याचा प्रयत्न केला.
खरं तर आणखीन एक पदाधिकारी आहेत, काय सांगाल, आज तुम्ही अनोखं आंदोलन छेडलेलं आहे, कशा प्रकारे सरकारचा निषेध करणार?
खरं म्हणजे विधानसभा ही आपली कायदे बनवणारी एक मंदिर आहे, लोकशाहीचं मंदिर आहे.
परत परत घेऊया. हा. विधानसभा हे कायदे बनवणारी एक संस्था आहे, मंदिर आहे. त्या कायदे बनवणाऱ्या संस्थेमधला शेतकऱ्यांचा मंत्री असलेला एक आमदार मंत्री हा रमीचा गेम खेळतो, याच्यासारखं दुर्दैव आपल्या लोकशाहीमध्ये नाही. संजय शिरसाट नावाचे एक मंत्री आहेत, ते इतके भ्रष्टाचारानं पैसे मिळवतात आणि उद्यमपणे वागतात. एक आमदार आहेत गायकवाड म्हणून, ते साध्या वेटरला मारतात. हे लोकप्रतिनिधी आहेत, कायदे बनवण्यासाठी आहेत, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहेत, पण प्रत्यक्षात तसं त्यांचं वागणं नाही आहे. आणि हे समाजापुढे त्यांचं वागणं मांडावं, त्यांचा बुरखा फाडावा म्हणून हे आम्ही अनोखं आंदोलन केलेलं आहे. आणि या आंदोलनातून असे लोकप्रतिनिधी परत भविष्यात निवडून जाऊ नये असं आमची भूमिका आहे.
खरं तर तुम्ही अशा अनोख्या प्रकारे आंदोलन करत आहे, सरकारचा निषेध करत आहे. खरं तर गेल्या काही दिवसापासून सगळे मंत्री असतील, आमदारांची चर्चा झालेली आहे, काय नेमकं एकंदरीत?
खरं तर या नतद्रष्ट आमदार आणि मंत्र्यांचं प्रमुख म्हणून मुख्यमंत्री साहेब आहेत. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती असेल, या ज्या काही 5 आमदारांचे जे कृत्य आहे हे बघता तुम्ही त्यांना कठोरात कठोर शिक्षा घ्यावी. राजीनामा जर तुम्ही घेणारच नाही तर आमची या तुमच्या माध्यमातून त्यांच्याकडे मागणी आहे, येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये या लोकांना तिथे येऊ देऊ नका, कारण अशा प्रकारे यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय बाकीच्यांना पण अक्कल येणार नाही हे निश्चित आहे.
खरं तर या सगळ्या गोंधळावर तुमचं कसं मत आहे?
आज बघितलं तर ह्या लोकांना निवडून कशासाठी दिलेलं असतं, ह्या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय हे बघण्यासाठी. मग बेरोजगार असतील, शेतकरी आत्महत्या करायला, महागाई वाढल्या, आज प्रत्येक शहराची रस्त्याची अवस्था बघितली तर दयनीय आहे. मग ह्याला कुठं तर आळा घालावा म्हणून यांना लोकांनी निवडून दिलेलं असतं आणि लोकांना सुविधा देण्यासाठी. आणि हे मंत्री महोदय बघितलं तर आज काय करायला लागल्यात, आज विधानसभेत जाऊन काय करायला हे दाखवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि हे आज आम्ही जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दाखवण्याचं काम केलेलं आहे. हे प्रत्येक मंडळ ह्या गणेशोत्सवामध्ये प्रत्येक मंडळ हे दाखवून ह्या सरकारचा निषेध केल्याशिवाय राहणार नाही.
तर आपण बघतो की सगळी दृष्टी जी आहे ती आपल्याला समोर पैशाची बॅग देखील दिसते. अशा प्रकारे अनोखे आमदार असतील किंवा मंत्री असतील, अनोख्या प्रकारे बॉक्सर असतील, असे प्रकारे अनोखं आंदोलन करून आंदोलन म्हणता येईल याला. आणि अनोखं हे सगळं प्रदर्शन, मुक्त प्रदर्शन दाखवून सरकारचा जे आहे ते निषेध करण्यात आलेला आहे. आपण हे सगळे दृष्टी सगळी पाहतो की रमी मास्टर कृषी मंत्र्यांनी देखील उल्लेख करण्यात आलेला आहे, कारण काही दिवसापूर्वी कृषी मंत्री आहेत ते विधिमंडळात रमी गेम खेळताना आढळून आले होते आणि त्या विरोधात टीकेची झोड देखील त्यांच्याकडे उठण्यात आली होती. संजय शिरसाट असतील, भरत गोगावले असतील किंवा आमदार संजय गायकवाड असतील, आमदार राजेश क्षीरसागर असतील, यांच्या विरोधात हे आंदोलन पुकारलेलं आणि सरकारने यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी देखील या आंदोलनातून करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.